नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, यंदा दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्ष रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी सुरू झालेला आहे आणि हा पितृपक्ष एकवीस सप्टेंबर म्हणजेच सर्व पितृ अमावस्येला संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्वाचे असे स्थान दिले गेले आहे. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या आत्म्याला शांतीपूजनासाठी वर्षातील हे पंधरा दिवस विशेष मानले जातात, ज्याला आपण पितृपक्ष म्हणून ओळखतो. या पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येतात असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी केले जातात. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान करण्यास फार महत्त्वाचे स्थान दिले गेलेले आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला म्हणजे सर्व पितृ अमावस्येला संप संपत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे सोळा दिवस चालत असते. पितृपक्षात घरामध्ये शुभकार्य, लग्न, गृहप्रवेश किंवा लहान मुलांचे जाऊळ काढणे किंवा नव्या कामाची सुरुवात करणे किंवा नवीन घर जर आपल्याला बांधायचं असेल तर अशी शुभ कार्य या महिन्यात म्हणजे या पंधरा दिवसात केले जात नाही. कारण वर्षातील हे पंधरा दिवस फक्त पितरांना समर्पित असतात. या पितृपक्षामध्ये जे आपले पूर्वज असतात ते पितृलोकातून पृथ्वीवरती त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी काही सेवा आणि उपाय जे आहेत ते केले जातात. धार्मिकदृष्ट्या पितृपक्ष हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या पितृपक्षामध्ये पितरांसाठी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर पितृपक्ष संपेपर्यंत गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. सात पिढ्यांचा पितृदोष जो असेल तो नष्ट होईल. तुमचे पितृ जे आहेत ते तृप्त होतील आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतील.
आणि आपल्या घराची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे, तर ती माहिती मी या आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पितृपक्ष संपेपर्यंत फक्त एकदाच जो हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोजही करू शकतात. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी यामुळे दूर होतील, तसेच पितृदोष देखील यामुळे नष्ट होईल. म्हणून आजपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकतात. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत किंवा तुम्हाला जसाही वेळ मिळेल त्यावेळेला तुम्ही हा उपाय करायचा आहे. यामागे पितरांना तृप्त करणे, देवाची कृपा मिळवणे आणि घरात शांती व समृद्धी आणणे हा मुख्य उद्देश आहे. आणि म्हणून पितृपक्षामध्ये आपण गायीची सेवा, उपासना जी आहे ती करत असतो, कारण गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. पितृपक्षामध्ये गाईला ही एक वस्तू खाऊ घातल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितरांना आशीर्वाद मिळतात, पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. ज्या पद्धतीने आपण देवपूजा करतो, देवपूजेपेक्षाही आपले पित्र हे तृप्त असणं खूप जरुरी आहे. आपले पित्र जर तृप्त असतील तर आपल्याला आपण जेही देवपूजा करतो किंवा देवांची उपासना किंवा उपास तापास करतो त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे सर्वात आधी आपले पित्र संतुष्ट होणं हे खूप जरुरी आहे आणि म्हणून हे पंधरा दिवस पितृपक्ष म्हणून ओळखले जातात. आणि त्या पंधरा दिवसात श्राद्ध श्राद्ध घालणे, पिंडदान करणे या गोष्टी पूर्वीपासून करत आलेल्या आहेत, कारण की आपले पित्र समाधानी आणि शांती असणे हे खूप जरुरी आहे. तर बघा, गाय हे गायीमध्ये तेहतीस कोटी देव आहेत, त्यामुळे गायीला आपल्याकडे देवासमान मानले जातं आणि गायीची आपण देव देवाप्रमाणेच पूजा करत असतो. तर बघा, आपल्याला या पितृपक्षामध्ये गायीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी सकाळी तुम्ही लवकर उठायचं आहे, स्नानाने शुचिर्भूत व्हायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहेत, आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कणिक मळायची आहे.
एक चपाती बनवायची आहे कणकेची. आपण जशी रोज चपाती बनवतो त्याच पद्धतीची चपाती आपल्याला घ्यायची आहे. त्या चपातीला एका छोट्या वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळी हळदीमध्ये थोडंसं तूप घालायचं किंवा थोडंसं पाणी घालून आपल्याला गंध जो असतो आपला गंध तयार करायचा आहे हळदीचा. आणि त्या चपातीवर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार बिंदू आपल्याला द्यायचे आहेत आणि दोघी बाजूने उभ्या ज्या रेषा देतात त्या आपल्याला द्यायच्या आहेत. त्या उभ्या रेषा दिल्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. अशा पद्धतीने हळदीचा गंध बनवून आपल्याला हळदीचा स्वस्तिक त्याच्यावर पूर्ण स्वस्तिक काढायचा आहे. मध्ये चार डॉट आपल्याला ठेवायचे आहे. दोघी बाजूनी दोन दोन रेषा आपल्याला द्यायच्या आहेत. अशा प्रकारे हळदीचा स्वस्तिक आपल्याला त्या चपातीवर काढायचा आहे. आणि त्यानंतर थोडेसे सफेद तांदूळ जे असतात आपले ते तांदूळ ठेवायचे आहेत आणि एक गुळाचा खडा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीचं चपाती बनवून एक पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि तुमच्या घराजवळ जिथेही कुठे गाय असेल, तुमची स्वतःची असेल तर स्वतःची किंवा तुमची जर नसेल तर दुसऱ्या शेजारच्या ज्या गाईलाही तुम्ही हा उपाय करू शकतात. त्या गाईजवळ तुम्हाला जायचं आहे. तुम्ही घेऊन गेलेले पाणी गाईच्या पायावर घालायचं आहे आणि ही जी चपाती बनवली आहे ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. अगदी गाय जर गरीब असेल तर तुम्ही हाताने खाऊ घालू शकतात, फेकायची बिलकुल नाही आहे किंवा खाली एखाद्या ताटामध्ये ठेवून गाईला ती खायला द्यायची आहे. खाऊ घातल्यानंतर गाईसमोर दोघी हात जोडून आपल्याला गाईची प्रार्थना करायची आहे की हे पितरांनो, माझं जेही आहे ते तुमच्याचमुळे आहे आणि हे तुम्हाला समर्पित आहे. तुमचे आशीर्वाद आमच्यावर आहेत, त्यामुळे माझ्याकडे जेही आहे ते तुमच्या आशीर्वादानेच आहे आणि तुमचे आशीर्वाद असेच माझ्यावर अखंड राहू द्या, अशी गाईला प्रार्थना करायची आहे. आणि नंतर गाईला अकरा तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम वासुदेवाय नमः अशा मंत्राचा जप करत प्रदक्षिणा मारून गाईला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या घरी वापस यायचं आहे. हा उपाय तुम्ही एकदाही करू शकता किंवा जर तुम्हाला रोज जर शक्य होईल तर रोजही करू शकतात पंधरा दिवस. यामुळे गाईची अखंड कृपा तुमच्यावर राहील. आणि हा उपाय जो आहे तो शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करू शकतात. रोज जमलं तर दररोज करा आणि नसेल तुमच्याकडून दररोज होत तर कमीत कमी या पंधरा दिवसात एकदा तरी करण्याचा प्रयत्न करा, कारण की गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास आहे.
आणि पितृपक्षामध्ये गाईला विशेष असं स्थान दिलेलं आहे. पितृपक्षात गाईची सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. त्याच पद्धतीने तुमच्या घराजवळ गाय असेल तर त्या गाईला तुम्ही चारा खाऊ घालू शकतात किंवा पाणी पाजू शकतात, तिला खाण्यासाठी काहीतरी वस्तू देऊ शकतात. जसं शहरांमध्ये बघा जुडी मिळते दहा रुपयाला हिरव्या चाऱ्याची, तशी जुडी तुम्ही पंधरा दिवस लावून लावून द्या एखाद्या, ते माणूस येतो द्यायला त्याला, आणि ती आपल्या हाताने गाईला खाऊ घाला किंवा अशी एखादी चपाती बनवून गाईला खाऊ घाला. गाईला पाणी पाजत जा किंवा तुमच्या दारामध्ये जर गाय येत असेल तर नक्कीच तुम्ही पाणी पाजा, तिला खाऊ घाला. हे पुण्य तुम्हाला कधीच वाया जात नाही. गाईची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. बघा मोठ्या शहरांमध्ये गाय बघायला पण मिळत नाही, पण जिथेही तुमच्याकडे अवेलेबल असेल तर नक्कीच गाईची सेवा करा. आणि हा उपाय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.